नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. तलाठी संघाच्या तालुका अध्यक्षपदी गिरीश डोईजोडे यांची बहुमताने निवड. अधिकारी कर्मचाऱ्यांसह मित्र परिवाराने केला सत्कार. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या लातूर तालुका अध्यक्षपदी तलाठी गिरीश डोईजोडे यांची बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी बचत भवन येथे आयोजित बैठकीत बहुमताने निवड करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार गणेश सरवदे, महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महादेव पांचाळ, तलाठी संघटनेचे राज्य संघटक भीमाशंकर बेरुळे, जिल्हाध्यक्ष महेश हिप्परगे, कार्याध्यक्ष टी डी चव्हाण, सचिव गोविंद शिंगडे, मार्गदर्शक सुनील लाडके, अंबिका जोगदंड, संजय घाडगे, शिंदे दादा, तलाठी डी आर शिंदे, सचिन तावशीकर, विशाल तावरे, विशाल स्वामी, विशाल कतलकुटे, रेणुका पुरी, वैशाली सूर्यवंशी, मंडळ अधिकारी नागनाथ खंदाडे, रफिक शेख आदीसह तलाठी व मंडळ अधिकारी उपस्थित होते. निवडीनंतर नूतन अध्यक्ष डोईजोडे यांचा सत्कार मित्रपरिवार व अधिकाऱ्यांनी केला. Lokadhikar News, Latur.